तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी नोंदणी आणि मुद्रांक शुल्काचा फॉर्म भरलेला असेल आणि आता त्यांचे परीक्षा हॉल तिकीटसुद्धा आलेले आहेत. I hope तुमचा सर्वांचा अभ्यास खूप छान चालू असेल आणि तुम्हा सर्वांना मोन नोंदणी आणि मुद्रांक शुल्क या परीक्षेच्या परीक्षा देण्यासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तर या परीक्षेचा मी तरी फॉर्म भरलेला नव्हता. त्याचबरोबर आता मुंबई नवी मुंबई महापालिकेचे सुद्धा हॉल तिकीट नाही आलेत अजून, परंतु त्यांच्यासुद्धा तारखा जाहीर झालेल्या आहेत. त्यासुद्धा परीक्षा लवकरच आहेत. तर सध्या आता या दोन एक्झाम अगदी जवळ आहेत. नोंदणी मुद्रांक शुल्क, त्याचबरोबर नवी मुंबई महापालिकेचा हाय आणि के डी एम सीची सुद्धा मुदत संपत आलेली आहे फॉर्म भरण्याची. ज्यांनी भरला नसेल त्यांनी भरून घ्या, तीन तारीख लास्ट आहे. त्याचबरोबर डीमरचे सुद्धा आत्ताच फॉर्म सुटलेले आहेत. ज्यांना भरायचा फॉर्म त्यांनी भरू शकता. त्याचबरोबर आपले एस एस सीचे जे फॉर्म आहेत ते सुद्धा बरेच सुटलेले आहेत. त्यामध्ये तुम्ही कोणत्या पोस्टसाठी क्वालिफाय आहेत ते पहा आणि त्यानुसार तुम्ही तुमचे फॉर्म भरू शकता आणि त्या दृष्टीने अभ्याससुद्धा सुरू ठेवा, कारण एस एस सीचं टाईमटेबल असतं आणि त्याच टायमामध्ये ती परीक्षा होते. हळूहळू कनेक्ट होत आहेत आपले फ्रेंड्स आपल्यासोबत, कारण आज मी अचानकच लाईव्ह आलेली आहे, कुठली पोस्ट वगैरे टाकलेली नव्हती.
Yes, hi all of you. कसा चालू आहे तुमचा सर्वांचा अभ्यास एकदा कळू द्या. हाय सुप्रिया. तर आता तुमच्यापैकी नोंदणी व मुद्रांक शुल्काचे काहींची एक्झाम असेल, त्याचबरोबर आता नवी मुंबई महापालिकेचे सुद्धा परीक्षा अगदी जवळ आलेल्या आहेत, सोळा तारखेपासून आहेत नवी मुंबईच्या. आणि के डी एम सीचा ज्यांनी फॉर्म भरलेला नाही आहे त्यांनी भरून घ्या, कारण की त्याचीसुद्धा तारीख संपत आलेली आहे. ओके, छान चालू आहे, व्हेरी गुड. तर आता आपण मी पण आता म्हणजे एवढे दिवस तरी अभ्यास मला करायला भेटला नाही, कारण की माझी अगोदर सहा मेला माझी लेखाची परीक्षा झाली होती. त्याच्यानंतर मग माझे एम एस डब्ल्यूचे पेपर होते आणि त्यानंतर मग आम्ही गावी गेलेलो होतो. गावी आले गावावरून आल्याच्यानंतर सुद्धा म्हणजे अजून अजून तरी अभ्यासाला सुरुवात झालेली नाही आहे, कारण की बऱ्याचशा अशा गोष्टी घडत आहेत ज्यामुळे अभ्यासाला वेळ मिळत नाही आहे. पण आता माझा प्रयत्न आहे की आता सुरू करावं, जेवढा वेळ भेटेल तेवढा, कारण नवी मुंबईचा पण माझाही पेपर आहे, पण अजून तरी अभ्यास केला नाही आहे आणि जो होता तोही या दीड महिन्यामध्ये मेमरी लॉस झाल्यासारखं झालं आहे अगदी. त्यामुळे सगळं काही पहिल्यापासून वाचावं लागणार आहे. हाय शीतल.
तर या एक सात आठ दिवसांपूर्वी एक चांगली घटना घडली आहे. आपण सुद्धा व्हिडिओ बनवलेला होता पहा. म्हणजे टी सी एसमध्ये जे लोक फ्रॉड करत होते, पैसे घेत होते, ते अधिकारी लोक पकडले गेलेत. हे अपडेट मला तुम्हाला द्यायला सुद्धा वेळ मिळालेला नव्हता, परंतु तुमच्यापैकी सर्वांनाच बहुतेक माहिती झालं असेल ते की टी सी एसचा जे अधिकारी लोक होते ज्यांनी पैसे घेतले ते लोक पकडले गेलेले आहेत. आता यानंतर जे काही टी सी एस पेपर घेणार आहे त्यामध्ये तरी अशा घटना घडू नयेत एवढीच एक अपेक्षा आहे आपली, आणि त्या दृष्टीने आपण आपला अभ्यास चालू ठेवूयात. आणि आता मुख्यमंत्र्यांनी सुद्धा घोषणा केली आहे की हळूहळू सगळ्या ज्या परीक्षा आहेत आपल्या ग्रुप सीच्या त्या एम पी एस सीकडे वर्ग होणार आहेत, त्यामुळे आपल्याला त्या दृष्टीने सुद्धा अभ्यास करावा लागणार आहे. हो, दोन हजार सव्वीसपासून तरी जाणारच आहेत एम पी एस सीकडे. डिसेंबरपर्यंत जेवढ्या ॲड येतील तेवढ्या आपल्याला सरळ सेवेतून देता येतील, परंतु यानंतर म्हणजे जानेवारीपासूनच्या येणाऱ्या ॲड्स आहेत त्या एम पी एस सीकडे जाण्याची शक्यता दाट आहे. पण आपण एक एम पी एस सीकडे जातील या दृष्टिकोनातूनच आता इथून पुढे अभ्यास करायला पाहिजे. आपल्या अभ्यासाचे आपल्याला जी पातळी आहे तीसुद्धा एकदा चेक करून पाहायला लागेल. तसं पाहिलं गेलं तर टी सी एसने सुद्धा एम पी एस सीच्या लेवलचेच प्रश्न घेतलेले होते. आपण पाहिलेलं आहे की किती टफ पेपर काढलेले होते आणि एवढे टफ पेपर काढून पुन्हा नॉर्मलायझेशन करून पैसे हडप केलेत मुलांचे आणि किती मोठे मोठे घोटाळे केले त्या लोकांनी. ठीक आहे फ्रेंड्स, आपण मी सांगेल तुम्हाला आणि मग त्या दिवशी आपण एक दिवस अगोदर सांगेल. सध्या काय होतंय ना की पाऊस पण येतोय आणि त्यामुळे नेटवर्क इश्यू पण कधी कधी होतो, त्यामुळे असं फिक्स टायमिंग सांगू शकत नाही मी तुम्हाला की आपण अभ्यास या वेळेत करूया म्हणून. त्यामुळे मी तुम्हाला सांगत जाईल किंवा मग डायरेक्टली लाईव्ह येत जाईल. ठीक आहे.
ओके, तर भेटूयात आपण मग. सध्या थांबते मी. Okay, bye. Okay, WhatsApp चॅनलला पण मी तसा मेसेज टाकेल. ठीक आहे. ओके, शेअर करत जाईल लिंक. हां, ठीक आहे. चला, बाय फ्रेंड्स.